नमस्कार. अर्णवच्या कंपनीमध्ये पैशांची खूप मोठी उलथापालथ होत आहे. ही बातमी आता सूत्रांमार्फत ईश्वरीला समजलेली असते. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, म्हणजे अर्णव सर आणि माझं घरात जे काही भांडण सुरू आहे, जो काही अबोला सुरू आहे, त्याचा तिसराच कोणीतरी व्यक्ती फायदा घेत आहे. अर्णव सरांचं आता स्वतःच्या कंपनीमध्ये फारसं लक्ष नाही आहे, त्यामुळे कंपनीमध्ये खूपच मोठा झोलझपाटा होत आहे. आता ईश्वरीने नेमकं हे कोण करतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. तिने आता अर्णवच्या कंपनीत कॉल करून प्रत्यक्ष विचारलेलं असतं, पण तिथे असलेला मॅनेजर म्हणत असतो, ईश्वरी मॅडम, खरं तर हे कोण करतंय याचं नाव मी नाही सांगू शकत, कारण मलासुद्धा हे माहीत नाही आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ठीक आहे, पण याच्यापुढे तुम्हाला काहीही माहिती मिळाली तरी तुम्ही लगेच मला सांगा. त्यावर तो मॅनेजर म्हणत असतो, हो ईश्वरी मॅडम, लगेचच तुम्हाला कॉल करून कळवीन. आणि अशातच आता ईश्वरीने फोन ठेवलेला असतो. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, मला या प्रकरणाच्या मुळाशी जायलाच हवं, नेमकं कळायलाच हवं कोण आहे ही व्यक्ती. आणि अशातच आता ईश्वरीच्या मनात लगेचच पहिलं नाव राकेशचं आलेलं असतं, कारण हे सगळं राकेशच करू शकतो हे आता ईश्वरीला कळून चुकलेलं असतं आणि त्याशिवाय तिसरा व्यक्ती इथे तर आहेच नाही कोणी. अशातच आता थेट अर्णव एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर गेलेला असतो आणि त्यामुळे ईश्वरी बेडरूममध्ये एकटीच असते. ईश्वरीने लगेचच आता या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी राकेशच्या बेडरूममध्ये जाऊन, म्हणजे अंजलीच्या बेडरूममध्ये जाऊन सगळी शोधाशोध करायचं ठरवलेलं असतं. त्यासाठी ती आधी हॉलमध्ये येते, कोणी आहे का अंदाज घेते. नंतर मग ती अंजलीच्या बेडरूममध्ये शिरते. अंजली जवळच्याच एका देवळात गेलेली असते. अशातच आता ईश्वरी स्वतःशी बोलत असते, अंजलीताई माफ करा मला, न सांगता तुमच्या बेडरूममध्ये शिरले, पण काय करू, मला तुमच्या नवऱ्याची उलट तपासणी करायचीच आहे. आता ईश्वरी कपाट खोलते आणि इकडे तिकडे पाहते, तर कपाटाच्या खालच्या बाजूला एक चेकबुक ठेवलेलं असतं आणि काही कॅश असते. लगेचच आता ईश्वरी ते चेकबुक पाहते आणि तिला कळून चुकलेलं असतं याच चेकबुकच्या आधारे या राकेशने सगळी उलथापालथ केली आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरी ते चेकबुक घेऊन त्या बेडरूममधून बाहेर पडतच असते, पण तेवढ्यात दारात राकेश उभा असतो आणि तो ईश्वरीला पाहून गाणं बोलू लागतो. ईश्वरीचं लक्ष राकेशकडे जातं. राकेश गुणगुणत असतो, हम तुम एक कमरे में बंद है और चाबी खो जाए. आता राकेशच्या मनात मात्र त्या चित्रपटातील तो सीन उभा राहिलेला असतो आणि अशातच राकेशने आता त्या बेडरूमचं दार आतून लावून घेतलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, काय करताय तुम्ही हे? दार उघडा, मला बाहेर जाऊ दे. त्यावर राकेश म्हणत असतो, अगं ईश्वरी असं काय करतेस? तो तू हिंदी चित्रपट पाहिला नाहीस का? त्या चित्रपटामध्ये नायक नायिका एकाच बेडरूममध्ये असतात आणि त्या बेडरूमचं दार आतून लॉक, म्हणजे चावी हरवलेली असते. आता इथेही तसंच आहे काहीसं, फक्त इथे जी माझी हिरोईन आहे ना ती मला हिरो मानत नाहीये. अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला कळतंय काय बोलताय तुम्ही? त्यावर राकेश म्हणतो, नाही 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 नाही, मला काही कळत नाहीये आणि मला काही कळून घ्यायचं नाहीये. मला फक्त या मस्त संधीचा लाभ घ्यायचा आहे. ईश्वरी, अगं किती वाट बघत होतो, कधी अशी मला तू एखाद्या बेडरूममध्ये सापडशील, आणि शेवटी आज ती वेळ आली. आता मी संधी सोडणार नाहीये. त्यावर ईश्वरी म्हणत असते, लांब व्हा, लांब व्हा माझ्यापासून, मी आधीच सांगते. त्यावर राकेश हळूहळू ईश्वरीच्या जवळ येत असतो आणि अशातच ईश्वरी त्याला दूर लोटण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आपण पाहतोय आता हा जो अर्णव असतो तो त्याची महत्त्वाची मीटिंग आटपून थेट घरी यायला निघालेला असतो आणि त्याच्या लक्षात येतं की घरी तर आज ईश्वरी आणि तो नालायक राकेश हे फक्त दोघंच आहेत आणि राकेश काहीही करू शकतो. मला लवकरात लवकर आता घरी पोहोचायला हवं, म्हणून आता थेट अर्णव फटाफट गाडी चालवत घरी येण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे ईश्वरीच्या अत्यंत जवळ आलेला राकेश ईश्वरीला जवळ घेत म्हणत असतो, शेवटी माझ्या मनासारखंच घडतंय, आलीस ना माझ्या कब्जात? किती वेळा म्हटलं तुला, अगं लांब जेवढी जाशील ना तितकीच जवळ येशील. आणि आता या घरात कोणच नाहीये, कितीही बोंबललीस ना तरी तुझा आवाज कोणापर्यंतही पोहोचणार नाही. त्यामुळे गप गुमान शांत राहा, मला माझा आनंद उपभोगू दे. त्यावर लगेचच आता ईश्वरीने बाजूला असलेला टेबल राकेशच्या पायामध्ये अडकवत त्याला तिथे ढकलून पाडलेलं असतं. राकेश वेगळ्या पद्धतीने अडकतो आणि पडतो. तेवढ्यात ईश्वरी धावतच आता बेडरूमचं दार उघडण्याचा प्रयत्न करत असते आणि राकेश तेवढ्यात उठायचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात ईश्वरीने दार उघडलेलं असतं आणि थेट ती आता हॉलमध्ये पळत असते. राकेशही आता बेडरूमच्या बाहेर येऊन पळण्याचा प्रयत्न करत असतो ईश्वरीला धरण्यासाठी.
अशातच आपण पाहतोय ईश्वरी धावत धावत आता मेन दरवाजापर्यंत पोहोचलेली असते आणि तिने दार उघडल्यावर समोर अंजलीला पाहून ईश्वरी रडतच म्हणत असते, ताई ताई बरं झालं तुम्ही आलात. आणि अशातच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, काय गं ईश्वरी, एवढी घाबरलेली काय आहेस तू आणि कोण तुझ्या मागे लागलंय, एवढी पळतेस तू? त्यावर अंजलीला ईश्वरी म्हणत असते, ताई ताई. आणि अशातच आता ईश्वरी मागे वळून पाहते तर मागे राकेश नसतो, तो एका कोपऱ्यात लपलेला असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो की या ईश्वरीने आता माझं नाव घेतलं तर उगाचच गडबड व्हायची. आता ईश्वरी ही स्वतःशी बोलत असते, काय करू, नालायक राकेशचं नाव घेऊ की नको घेऊ? आणि अशातच आता अंजली म्हणत असते, काय झालंय, मी काहीतरी विचारते ना तुला, कोण आहे आतमध्ये? त्यावर मात्र आता थेट ईश्वरी म्हणत असते, नाही ताई, मला थोडी भीती वाटली. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ठीक आहे, पण हे तुझ्या हातात काय आहे? त्यावर लगेचच आता ईश्वरी हातात असलेला चेकबुक अंजलीपासून लपवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर अंजली म्हणत असते, अगं लपवतेस काय, चेकबुकच आहे ना, तुझं आहे का? त्यावर ईश्वरी आता थेट हो असं म्हणते आणि तेवढ्यात अंजलीचं लक्ष त्या चेकबुककडे जातं आणि अंजली म्हणत असते, अगं पण हे चेकबुक तर यांचं आहे, म्हणजे तसं दिसतंय. त्यावर ईश्वरी आता चांगलीच गडबडलेली असते. ईश्वरीला नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता थेट अंजली म्हणत असते, चल आधी आत चल. आणि अंजली ईश्वरीबरोबर आत आलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय अंजलीच्या बेडरूममध्ये टेबल पडलेला असतो, फ्लॉवर पॉट पडलेला असतो. हे सगळं पाहून अंजली म्हणत असते, काय गं ईश्वरी, काय हे सगळं, तू माझ्यापासून काही लपवतेस का? त्यावर ईश्वरीचा नाईलाज झालेला असतो आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, ताई खरं तर मला तुम्हाला काही सांगायचं नव्हतं, कारण तुम्ही प्रेग्नंट आहात, पण मला असं म्हणायचं आहे, आता तुम्ही तुमचा मनाला घट्ट करा, मी जे काही सांगेन तुम्हाला ते सगळं ऐकून घेण्याची हिंमत ठेवा. त्यावर अंजली म्हणत असते, नको काळजी करूस तू, काय सांगायचं सांग तू. आणि अशातच आता थेट अंजलीला ईश्वरी सांगायला सुरुवात करताच तिथे आलेला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय करतेस तू हे? त्यावर लगेचच आता ईश्वरी स्वतःशी बोलत असते, अर्णव सर, इथे तुम्ही यायच्या आधी काय घडलंय तुम्हाला माहीत नाही म्हणून, नाहीतर तुम्ही देखील माझी आज साथ दिली असती ताईला सगळं काही सांगण्यात. त्यावर ईश्वरीला आता अंजली म्हणत असते, काय गं, तू काही सांगणार होतीस ना मला, अचानक का थांबलीस? चिंटू आलाय म्हणून? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर प्लीज आज नका थांबवू मला, सांगू दे. त्यावर अर्णव म्हणत असतो, काय वेड लागले का तुला? कळतंय ना ताई प्रेग्नेंट आहे, तिला उगाचच धक्का बसायला नको. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तसं बघायला गेलं ना तर आज अंजली ताई वेळेत आल्या नसत्या तर अनर्थ घडला असता. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता ईश्वरीने थेट समोरच्याच कोपऱ्यात लपलेल्या राकेशकडे बोट दाखवलेलं असतं आणि अशातच आता अर्णव आणि अंजली त्या दिशेने पाहतात तर त्या कोपऱ्यात राकेश लपलेला असतो, त्याच्या पायाला लागलेलं असतं, कारण तो मगाशी पडलेला असतो ना. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, काय हो, काय झालंय तुम्हाला? तुम्ही असे घाबरून का लपला तिथे आणि पायाला तुमच्या काय लागलंय, इतकं रक्त काय येत आहे? त्यावर लगेचच आता अर्णवच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं की अंजली म्हणजेच ताई ज्यावेळी देवळात गेली होती त्यावेळी या राकेशने नक्कीच मिस इंदोरवर हात टाकण्याचा प्रयत्न केला असणार. अशातच आता थेट अंजली म्हणत असते, राकेश तुमच्याशी बोलते मी, तिथे काय करताय तुम्ही, या बाहेर या. आणि अशातच आता राकेश तिथून लंगडत बाहेर आलेला असतो आणि तेवढ्यात अर्णव राकेशला म्हणत असतो, काय काय आहे हे सगळं? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अरे अर्णव ते मी असं चालता चालता पडलो त्यामुळे लागलं. हे सगळं ऐकून ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं की हा राकेश आता मुद्दामून स्वतःची बाजू सावरून घेत आहे. आणि लगेचच आता अर्णव ईश्वरीला इशाऱ्याने विचारत असतो, राकेश जे काही बोलतोय ते खरं आहे का? त्यावर लगेचच आता ईश्वरी इशाऱ्याने सांगत असते, नाही, त्याने माझ्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. त्यावर लगेचच आता अर्णवने मागचा पुढचा विचार न करता तिथेच राकेशला दोन सटासट कानाखाली दिलेले असतात. हे पाहून अंजली म्हणत असते, चिंटू चिंटू काय केलंस तू हे, स्वतःच्या जिजूंवर हात उचललास? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई थांब, आता ईश्वरी तुला काय बोलली, स्वतःचं मन स्ट्रॉंग कर. या नालायक माणसाचं तुला एक अधोरेखित सत्य अजून कळालेलं नाहीये. या माणसाने आत्तापर्यंत काय केलंय हे जर तुला कळालं ना तर मी तर दोन कानाखाली दिल्यात, तू चांगलं थोबाड फोडून काढशील. हे वाक्य ऐकल्यावर आता अंजली म्हणत असते, चिंटू एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही बोलतोयस ना ते जर चुकीचं निघालं ना तर लक्षात ठेव, मी तुझ्याशी संबंध तोडून टाकीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, ताई काय बोलतेस तू हे? त्यावर अंजली म्हणत असते, हो मी विसरून जाईन की तू माझा भाऊ आहेस. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई थांबा, मी तुम्हाला एक नाही तर दोन दोन पुरावे दाखवू शकते. त्यावर लगेचच आता अंजली एकदम स्तब्ध होऊन सगळं ऐकण्याचा प्रयत्न करत असते. अशातच राकेश म्हणत असतो, अहो मिस इंदोर, काय करताय तुम्ही हे? अहो असं काय करू नका, अशाने दोन घर वेगवेगळे होतील. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, गप्प बस नालायका. आता ईश्वरीने असं वाक्य उच्चारल्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी आत्तापर्यंत तुझा मान राखला, हाच जर मान कायम हवा असेल ना तर शब्द जपून वापर. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई मी तुम्हाला काय सांगते ते ऐका. या नालायक माणसाने तुम्हाला फसवलंय. तुम्हाला असं वाटत असेल की या नालायक माणसाने फक्त तुमच्याशी लग्न केलंय, तर तसं नाहीये. या नालायक माणसाने आधी एका बाईशी लग्न केलं आहे आणि त्या बाईला मी ओळखते. त्या बाईला या नालायक माणसाने मारून टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाईचं नशीब बलवत्तर म्हणून ती वाचली. आज ती बाई या नालायक माणसापासून खूप दूर आहे. पण लक्षात ठेवा ताई, हा माणूस तेवढ्यावरच थांबला नाही. या माणसाने तुमच्याशी लग्न करून तुम्हाला फसवून थेट माझ्याशी लग्न करायचा प्रयत्न केला होता. एकांतात बघून माझ्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला होता. आज जर तुम्ही वेळेत आलात नसता तर तुम्हाला नको ते पाहायला भेटलं असतं. त्यावर अंजलीला सगळं काही आठवतं की मगाशी ईश्वरी ज्या पद्धतीने पळत आली आणि ईश्वरीच्या मागे कोणी नव्हतं, पण हा राकेश त्या कोपऱ्यात लपला होता. अशातच आता अंजली म्हणत असते, राकेश काय ऐकते मी हे सगळं? त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार हे सगळं खोटं आहे. हे ईश्वरी असं का बोलते मला नाही कळत आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करताय ना, पण आज आणखीन एक मोठं सत्य मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे या नालायक माणसाचं. त्यावर लगेचच आता ईश्वरीला अंजली म्हणत असते, सांग ना काय काय आहे तुझ्याकडे दुसरा पुरावा? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, तुम्हाला आज तुमच्या कंपनीमध्ये कळालं असेल की खूप मोठा पैशाचा घोटाळा झाला आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो, आज त्याच्यावरच डिस्कस सुरू होतं, पण ईश्वरी तुला कसं कळलं आहे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, कारण हा घोटाळा करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तर हा नालायक राकेश आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, अहो मिस इंदोर काय बोलताय तुम्ही हे? अशा पद्धतीने बोलून तुम्ही मला उगाचच या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करताय. अहो मी असं काहीच केलेलं नाहीये. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई मगाशी तुम्ही मला विचारलं ना हे चेकबुक कोणाचं आहे? मी म्हटलं माझं, आणि तुम्ही काय म्हणालात नाही हे तर यांचं चेकबुक आहे.
तुम्ही बोललात ते बरोबर आहे, हे तुमच्या त्यांचंच चेकबुक आहे, म्हणजे राकेशचं. बघा या चेकबुकवर तुम्ही स्वतः पहा, या नालायक माणसाने एकदा 10 लाख रुपये, एकदा 50 लाख रुपये आणि एकदा 1.5 कोटी रुपये काढलेत. कशासाठी? तर फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या अय्याशीसाठी, स्वतःचा लाईफ टाईम फायदा व्हावा ह्याच्यासाठी. त्यावर लगेचच आता अर्णव ते चेकबुक नीट पाहतो आणि अशातच आता त्याच्या लक्षात येताच, माझ्या कंपनीत एवढा मोठा घोटाळा करतोस. आणि अशातच अर्णवने आणखी लाथा बुक्क्यांनी या राकेशला तुडवायला सुरुवात केलेली असते. अंजलीही म्हणत असते, चिंटू चिंटू मला माफ कर, खरंच मी तुझ्याशी ज्या पद्धतीने बोलले तसं बोलायला नको होतं, पण मी काय करू, या नालायक माणसाने मला आत्तापर्यंत अंधारात ठेवलं, माझा गैरफायदा घेतला. मला वाटत होतं की हा माणूस माझ्यावर जीवापाड प्रेम करतोय, माझ्या प्रेमासाठी तो इथे घरजावई बनून राहिला आहे, पण आत्ता माझ्या लक्षात येत आहे हा तर आधीपासूनच भिकारी आहे. तुझ्या पैशावर चिंटू, तुझ्या पैशावर मजा मारण्यासाठी हा इथे घरजावई झाला आहे आणि प्रत्येक वेळेला या संस्थेला दान करायचं आहे, त्या संस्थेला दान करायचं आहे असं बोलून माझ्याकडनं बरेच पैसे काढले या नालायकाने. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई तेच तर मी तुला प्रत्येक वेळेला सांगत होतो की हा माणूस काय करतो याचा आराखडा घे, पण तू त्याच्यावर दांडगा विश्वास ठेवलास आणि शेवटी या माणसाने तोच विश्वासघात केला. अंजली म्हणत असते, बस चिंटू बस, आता या नालायक माणसाला माझ्या डोळ्यासमोरनं हाकल. त्यावर लगेचच आता अंजलीला थेट अर्णव म्हणत असतो, ताई हाकल काय हाकल, याला कुत्र्यासारखं बडवत याची धिंड काढली पाहिजे आणि याने काय केलंय ना हे चार लोकात कळलं पाहिजे. अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर असं असेल ना तर आता वेळ दौडू नका, बोलवा पोलिसांना, पोलिसांसमोर सगळं काही सिद्ध होऊ दे आणि मग या नालायक माणसाला पोलिसात द्या. त्यावर लगेचच आता अंजलीच्या पायाशी राकेश पडतो आणि म्हणत असतो, राणी सरकार माफ करा मला. त्यावर अंजली म्हणत असते, तुझ्या घाणेरड्या तोंडातून राणी सरकार असं म्हणू नकोस, फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ. त्यावर राकेश म्हणत असतो, पण तुझ्या पोटात माझं बाळ वाढतंय. त्यावर अंजली म्हणत असते, मी तुझी सावलीही त्याच्यावर पडू देणार नाही. अर्णवने लगेचच आता पोलिसांना बोलवून या नालायक राकेशला तिथून चांगलंच पिटावून लावलेलं असतं. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला आजच्या या स्टोरीबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.